नमस्कार, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत. 18 महिन्यांच्या DA एरिअरबाबत आले मोठे अपडेट, तर प्रत्येक कर्मचाऱ्यांच्या खात्यात होणार इतके पैसे. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. जर तुम्ही सरकारी कर्मचारी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरू शकते, कारण आता पुन्हा एकदा 18 महिन्यांच्या महागाई भत्त्याच्या थांबलेल्या रकमेसंबंधी चर्चा सुरू झालेली आहे. सरकार नववर्षाच्या आगमनानंतर देशभरातील करोडो कर्मचाऱ्यांना एक मोठे गिफ्ट देण्याच्या तयारीत आहे. दिवाळीच्या सुमारास सरकारने केंद्र सरकारच्या 50 लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांना आणि सुमारे 68 लाख निवृत्त कर्मचाऱ्यांना 3% महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेतलेला होता. सध्याच्या स्थितीत सर्व कर्मचाऱ्यांना 53% महागाई भत्ता दिला जात आहे. त्यासोबतच आता काही राज्यामध्ये सुद्धा महागाई भत्त्याची वाढ करण्यात आलेली आहे. मात्र 18 महिन्याच्या महागाई भत्त्याच्या थांबलेल्या रकमेबाबत सरकारने अद्याप कोणतेही स्पष्टीकरण दिलेले नाही. मात्र मिळालेल्या माहितीनुसार सरकार आता नववर्षाच्या अगोदरच कर्मचाऱ्यांच्या खात्यात थांबवलेला महागाई भत्ता जमा करण्याची तयारी करत आहे. यामुळे आता सरकारी खजिन्यावर मोठा आर्थिक ताण येणार असल्याचेही बोलले जात आहे. सरकार महागाई भत्त्याच्या 18 महिन्यांच्या थांबवलेल्या रकमेसंबंधी आता निर्णय घेणार आहे. सरकार डिसेंबरमध्ये पात्र कर्मचाऱ्यांच्या खात्यात थांबवलेले महागाई भत्ता रक्कम जमा करू शकते. यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक फायदा मिळणार आहे.